यांना ऐकण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हे या ठिकाणी उपस्थित राहत असताना गेले पंधरा दिवस अरुणादेवी पिसाळाचा प्रचार करत असताना या मतदारसंघामध्ये चारशे कोटीचं काम केलं, चार हजार कोटीचं काम केलं, पाच हजार कोटीचं काम केलं. पवार साहेब या मतदारसंघामध्ये फिरत असताना विकास केला, विकास केला, त्यांनी विकास नगरच्या बंगल्याचा विकास केला. या मतदारसंघामध्ये दोन साखर कारखाने आहेत. खंडाचा कारखाना उभा राहण्यासाठी मदन भोसलेंनी प्रयत्न केले. हा कारखाना उभा राहू नये म्हणून या कुटुंबानं सुप्रीम कोर्टामध्ये दावा दाखल केला होता. हा कारखाना बंद पडण्यासाठी या कुटुंबाने रात्रीचा दिवस केला. यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही, यांना फक्त आपलं कुटुंब आणि आपल्या जवळचे बगल बच्चे एवढ्याच या कुटुंबाने काम केलंय. पवार साहेब, तुमच्या नावाखाली या कुटुंबाने छोट्या मोठ्या कार्यकर्ते पायाखाली तुडवण्याचं काम केलं. मी या ठिकाणी अधिकच न बोलता साहेब, मी या ठिकाणी तुम्हाला विनंती करणार आहे, येणाऱ्या तेवीस तारखेला साहेब तुम्हाला पाहायला मिळेल. तुमच्या आशीर्वादानं तुम्ही या मतदारसंघामध्ये सावित्रीची लेक या ठिकाणी उभी केली, याचा आम्हाला सर्वांना सार्थ अभिमान आहे. या मतदारसंघामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला. या सावित्रीच्या लेकीला या राज्याचा मुख्यमंत्री निवडीमध्ये यांच्या मताचा सहभाग असेल, एवढ्याच या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलतो. मी अधिक न बोलता साहेब तुम्ही काही करा, या मतदारसंघातला आम्ही तुम्हाला उमेदवार देऊ, एवढ्याच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.